हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्ह्यात भावारगावाजवळ एक एस टी बस उलटली असून या अपघातात पस्तीस ते चाळीस विद्यार्थिनी जखमी झाल्या आहेत. यातील पाच जणींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आमदार राजेश पाडवी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्यास काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. आता सदर योजनेच्या लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये दिले जाणार आहेत. कर्मचाऱ्यांचे शासनसेवेत समायोजन करावे या मागणीसाठी नंदुरबार येथे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून गेल्या सोळा दिवसांपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. परंतु शासन लक्ष देत नसल्याने अखेर आंदोलनाच्या सोळाव्या दिवशी सरकारच्या विरोधात महाराष्ट्र शासनाच्या प्रतिकात्मक पुतळ्याची प्रेतयात्रा काढून आक्रोश व्यक्त केला. नंदुरबार तालुक्यातील फुलसरे येथे पशुप्रदर्शन व प्रचार शिबिर संपन्न. जिल्हा परिषद नंदुरबार व पंचायत समिती नंदुरबार यांच्या वतीने पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक करणखेडा यांच्या कार्यक्षेत्रातील मौजे फुलसरे येथे दिनांक दोन सप्टेंबर रोजी पशुप्रदर्शन व प्रचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. या पशुप्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय डॉक्टर तुषार गीते यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी फुलसरेचे सरपंच श्री महेंद्र कृष्णा नाईक उपस्थित होते. नंदुरबार येथील रोटरी क्लब ऑफ नंदनगरी व नंदुरबार एस टी आगाराच्या लालपरीचा राजा गणेश मंडळ यांच्या विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात चोवीस दात्यांनी रक्तदान केले. नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. नंदुरबार येथे भाजपा जिल्हा कार्यालयात कार्यकर्त्यांचा प्रवेश सोहळा झाला. नंदुरबार येथील शहर वाहतूक पोलीस ठाण्यात विघ्नहर्ता गणरायाची बालाजी फाउंडेशनचे अध्यक्ष राजकुमार खानवाणी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय बैठकीत स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती करून जास्तीत जास्त मजुरांना काम उपलब्ध करून देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिल्या. यावेळी इतरही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. अक्कलकुवा तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खताचा तातडीने पुरवठा करून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करत भरपाई देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अक्कलकुवा तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात कारवाई न झाल्यास दहा सप्टेंबर रोजी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. नंदुरबार येथे सातव्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणुकीत मोठ्या प्रमाणावर गुलालाची उधळण करण्यात आली. दुसऱ्या दिवशी सकाळी देखील मिरवणूक मार्गावरील रस्ते गुलालमय झाले होते. जुनी नगरपालिका, मंगळबाजार, गणपती मंदिर, सोनारखुंट, जळका बाजार, शिवाजी रोड परिसर गुलालमय झाले होते. शहरात मोठ्या संख्येने मिरवणुकीत गुलालाची उधळण झाली असून पालिकेमार्फत सकाळी सहा वाजेपासून स्वच्छता करण्यात आली.
गावची गमत, शेतीची वात, सूर्याची तेज, पावसाची बात, जीवनाच्या प्रतिबिंब आम्ही कधो.
आवाज आमचा, आवाज तुझा.
एक सुरतेने एक व्हायचे आम्ही आदिवासी पोर्टल.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.